ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी लढणाऱ्या उल्हासनगरमधील लढा कामगार संघटनेने आता एक पाऊल पुढे टाकत कोणार्कच्या दोनशे सत्तर कामगार कॉन्ट्रॅक्टमधील कर्मचारी लढा कामगार संघटनेत सहभागी झालेत. त्यांनी सदस्यत्व स्वीकारलं असून आज संदीप गायकवाड यांच्या हस्ते नामफलकाचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते. प्रभाग समिती तीनच्या अंतर्गत दोनशे सत्तर सफाई कर्मचाऱ्यांचा ठेका का कोणार्क कंपनीला देण्यात आलाय. आज या कर्मचाऱ्यांनी संदीप गायकवाड यांच्या लढा संघटनेला पाठिंबा देऊन सहभागी झालेत. यावेळी गायकवाड यांनी कामगारांच्या न्याय हक्कासाठी एकत्र येऊन लढा देऊ असं आश्वासन दिलंय.
अ, मी आपल्या चॅनलचे दोघांचेही मनापासून आभार मानतो. लढा कामगार संघटना प्रभाग समिती तीन याचं प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर कोणार्क कंपनीला सफाई कर्मचाऱ्यांचं कंत्राट देण्यात आलं. त्यात जे दोनशे सत्तर कंत्राटी कामगार आहेत, आज लढा कामगार संघटनेची त्या कंत्राटी कामगारांमध्ये शाखा ओपन झालेली आहे. सर्व कामगारांनी लढा कामगार संघटनेचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. भर पावसात माझ्या माऊली, माझ्या आया बहिणी, माझे सर्व कर्मचारी बंधू भग सुपरवायझर या सर्वांनी आज लढा कामगारमध्ये सामील झाले आणि आज ऑफिशियल आम्ही आज लढा कामगार संघटनेची इथं ओपनिंग केलेली आहे, बोर्डचं उद्घाटन केलं आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय राजेंद्र चौधरी साहेब यांच्या आणि गोपाल लांडगे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि राज्याचे मुख्य लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे याच्या माध्यमातून, यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या प्रेरणेने या सर्वसामान्य कामगारांना न्याय देण्यासाठी लढा कामगार संघटना प्रयत्नशील आहे आणि कर्मचाऱ्यांशी बांधील आहे.
कर्मचाऱ्यांना काय काय सुविधा भेटणार आहे तुमच्याकडून?
कर्मचाऱ्यांना जे कायद्यामध्ये तरतुदी आहेत, किमान वेतन असेल, वेळेवर वेतन असेल, ई एस आय सी असेल, पी एफ असेल किंवा शहरामध्ये वेळोवेळी उद्भवणाऱ्या ज्या समस्या असतात, ज्या कामगारांना रोज पाहाव्या लागतात, आडे अनेक अडचणी असतात, तांत्रिकदृष्ट्या अडचणी असतात, महानगरपालिकेशी जी निगडीत समस्या असतात, त्या सर्व समस्यांसाठी लढा कामगार संघटना आणि कर्मचारी आणि कंपनी प्रशासन समन्वय साधून त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी प्रयत्नशील असते.
अ, सफाई कामगार म्हणलं की त्यांना आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, त्यासाठी काय उपाययोजना केल्या जाते?
लढा कामगार संघटनेमार्फत जे कायद्याने मंजूर आहे एस आय सी, जे शहराची स्वच्छता करतात, परंतु स्वच्छता करणाऱ्या कर्मचाऱ्याची आरोग्याची काळजी घेण्याचं काम हे ई एस आय सी मार्फत केलं जातं. त्या ई एस आय सीच्या माध्यमातून कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या आरोग्यासाठी उपलब्ध करून देण्याचं, म्हणजे औषध उपचार असतील किंवा त्यांच्यावर चांगल्या प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा वेळेवर त्यांना जर काही अचानक अडचण आली तर त्यावेळेस उभं राहण्यासाठी लढा कामगार संघटना ही कार्यरत असते.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.